आम्हाला वेळ पाहिजे.
आम्हाला वेळ द्या फक्त आणि तोडू नका.
वेळ आम्हाला वेळ पाहिजे.
आणि पब्लिक कुठे जाईल?
तुम्ही तुमचे
पब्लिक कुठे जाईल आता पावसात?
पावसाळ्यापर्यंत वेळ द्या, आम्ही स्वतः खाली करू.
कारण आम्हाला कारवाई करायची आहे, हायकोर्टाच्या आदेश
आम्ही कारवाई करायला तुम्हाला देणार नाही.
साहेब ऐका ना, नका प्लीज, नका करू तुम्ही तुम्ही कारवाई करू नका.
थांबवा हो दादा, थांबवा जरा.
हा मग ठीक आहे ना, मग नका करू, कारवाई नाही करू देणार तुम्हाला.
पब्लिकचा विषय, पब्लिकचा विषय हा.
हायकोर्टाचा आदेश आहे मॅडम, आम्हाला नाही काय करता
प्रशासनाची आम्ही कारवाई आम्ही देणार नाही.
विषय पब्लिकचा आहे, पब्लिकचा.
तुम्ही
पब्लिकने कुठे जायचं हा विचार.
बघतो मग.
आम्हाला इथे ते दाखवला, मग तुम्हाला आम्ही आणूच नसतो दिले आम्ही तुम्हाला. मग
रहिवासी लोकांचं बघा, इतके लहान लहान मुलं घेऊन कुठे जातील या टायमामध्ये?
कारवाई करायची आहे, हायकोर्टाचा आदेश आहे.
संजय, हे संजय,
कारवाई करून
नाही, आम्ही करू देणार नाही कारवाई.
ए सगळ्या कार्यकर्त्यांनी खाली बसा.
ए, खाली बसू का सगळ्यांनी? कोणी काय
खाली बसून घ्या सगळ्यांनी.
नाही, कारवाई करणार नाही, कारवाई करणार करू देणार नाही.
सगळ्यांनी खाली बसा.
आधी काय झोपलेले असतात का?
चला. पावसाळ्याचे दिवस लोक जाणार कुठं?
आधी झोपलेले असतात का तुम्ही? लोक कुठे जाणार? आधी झोपलेले असतात का?
लोक जाणार कुठं?
नाही ना, आधी आमच्या
पाऊस आहे, पाऊस
आम्ही रिक्वेस्ट करतोय, रिक्वेस्ट करतोय, वेळ द्या आम्हाला.
खाली बसून घ्या.
आम्ही काय बोललो तुम्हाला? तुमच्या विरोधात आम्ही नाही, लक्षात घ्या अजूनपर्यंत.
म्हणजे लोक जातील कुठे?
तुमच्या विरोधात
जी आर हा जी आर काय का?
लोक जातील कुठे? आम्हाला जमीन मालकाशी पण मतलब नाही आणि
वेळ द्या, वेळ द्या.
आणि बिल्डर बरोबर पण
जाणी मतलब नाही आम्हाला.
आम्ही कुणा बरोबर नाही, आम्ही लोकांबरोबर आहेत ना, बिल्डर ना मालक.
आमच्या त्या लोकांनी काय करणार ते कसं घरी खाली खाली करणार आता?
तुम्ही पन्नास परिवाराला बेघर करतायत पावसामध्ये.
तुम्ही बघता ते तुम्ही उद्यम करताय का तुम्ही?
त्यांच्या लहान मुलांचा, बाळांचं काय, मग वयस्कर लोकांचं
बाकी जेवढे आनंद तुम्ही चालते चालतं का?
हायकोर्टाची जरी.
काय?
भारतीय भारतीय जनता पार्टीचा ए बिल्ला त्याला घालो. ए ए ए ए जेसीबी गावाला का कोणी आपलं? ए जेसीबी कोणती? ए जेसीबी कोणाची? नंबर काढ रे.
ऐका ना, आमच्या अंगावर घेऊन जावा, आमच्या अंगावर घेऊन जावा. आम्ही झोपा आहे, झोपा तुम्ही.
झोपा, झोप, झोप.
अरे
किती कुटुंब या ठिकाणी राहतात आणि आज तुम्ही नेमकं काय आणलं?
इथे या इमारतीमध्ये बेचाळीस कुटुंब राहतात, त्यांची लहान लहान मुलं आहेत, ते शाळेमध्ये जात आहेत. आज जर त्यांना बेघर केलं, आज मुलं शाळेत जातील कशी? आज तुम्ही बघितलंय का रेड अलर्ट दिले पावसाचा, या भर पावसामध्ये गरीब कुटुंब जातील कुठे? आणि भारतीय जनता पार्टीचं एकच ध्येय आहे, गरिबांच्या पाठीशी राहणे, ज्यांच्यावर अन्याय होईल त्याला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टी करेल.
बसवलाय, जेसीबी खाली झोपून या ठिकाणी आंदोलन करताय, काय नेमकं?
या विषयामध्ये आम्ही ना भारताचं संविधानाच्या बद्दल बदलत आहोत ना कोर्टाचा अवमान करत आहोत. आमचं म्हणणं के डी एम सी प्रशासनाला एवढंच आहे की के डी एम सी प्रशासनाने इथे राहणाऱ्या पंचेचाळीस कुटुंबांना दोन तीन महिन्याची मुदत द्यावी. काल नोटीस देऊन तुम्ही आज घरं खाली करताय आणि ते ॲफिडेविट करून द्यायला तयार आहेत की येत्या दोन महिन्यात आम्ही आमची घरं खाली करून तुम्हाला देतो, तरी प्रशासन ऐकायला तयार नाही आणि हट्टापायी ते के-, घर तोडायला आले आहेत. आपण जाऊन बघू शकता तिथे काय ते लोक किती दोन वर्षापासून ते राहत आहेत. आज त्यांची अशी कंडिशन झाली आहे की त्यांना काल नोटीस दिली आणि आज घर खाली करत आहेत. त्यांना आत्महत्या करायची त्यांना पाळी आली आहे आणि काही जण जर त्यांना घराच्या खाली आज, आज काढलं तर ते आत्महत्या करतील. आणि भारतीय जनता पार्टी ही नेहमीच जनतेच्या बाजूने राहिलेली आहे, म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत.
विरोध होता आणि काय आता निर्णय झाला?
या इथे राधाई स्वस्तिक होम्स म्हणून जी बिल्डिंग आहे ग्राउंड प्लस सेवनची, या बिल्डिंगला अनधिकृत असल्यामुळे संपूर्ण डी पी एल प्रोसेस महानगरपालिकेकडून झालेला आहे. आणि रिसेंटली पाच जुलै दोन हजार चोवीसला माननीय उच्च न्यायालयाने इमारत डिमॉलिश करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार इथे आम्ही आलेलो आहोत, परंतु इथं मोठ्या प्रमाणात अम, जमाव आहे, अ, नागरिक आहेत आणि आमची कारवाई आम्ही करण्याचा आम्ही इथे बसूनच आहोत, कारवाई सुरू करणार आहोत.
सर, अ, न्यायालयाने आदेश दिला, नेमका काय वाद होता? अनधिकृत इमारत म्हणजे जागा मालकांचा हा वाद आहे का नेमका काय वाद आहे?
जागा मालकाची जागा आहे, त्याने त्याच्या जागेमध्ये दुसऱ्यांनी बांधकाम केले म्हणून अशी तक्रार आहे. त्यानुसार अनधिकृत बांधकामच्या कायद्यानुसार संपूर्ण डी पी एल पूर्ण केलेले आहे.